2018चा नोव्हेंबर महिना, नेटफ्लिक्सवर एक सिनेमा आला ज्याचं नाव होतं कॅम. 1 तास 34 मिनिटांच्या या सिनेमाला त्यावेळी जास्त पसंती मिळाली नव्हती. पण 2020मध्ये जगभरात लॉकडाऊन लागलं आणि अचानक कॅमची व्ह्युअरशिप वाढली. सिनेमाची स्टोरी सुद्धा तशी डेंजरच होती. एक मुलगी डार्क वेबवरील रेड रूममध्ये लाईव्ह येऊन आपल्या फॅन्स समोर त्यांची डिमांड्स पूर्ण करायची. आता जास्त स्पॉइलर देत नाही, पण मूव्हीत दाखवलंय की तिच्या या कारनाम्यामुळे ती खूप वाईटरित्या फसली. असो, आता रिअल लाईफमधून रिअल लाईफमध्ये येऊ. तेव्हा जसा जसा हा सिनेमा लोकांनी पाहिला तसं तसं त्यांना dark web आणि रेड रूमबद्दल जाणून घेण्याचं कुतूहल निर्माण झालं. आता तुम्हाला सुद्धा त्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा झाली असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. यात आपण पाहूयात की dark web म्हणजे काय, त्यात रेड रूम काय असतं आणि या रेड रूमचं भयान वास्तव काय. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर जाणून घेऊयात की dark web म्हणजे काय. 1990मध्ये अमेरिकेच्या नौदलाच्या संशोधन संस्थेने the onion router हे सर्च इंजिन तयार केलं आणि त्याचाच एक भाग म्हणून dark web जन्माला आलं. इंग्लिश सिनेमात दाखवल्याप्रमाणे तुमच्या पण मनात उत्तर आलं असेल की dark web हे काहीतरी चुकीच्या कामांसाठी तयार करण्यात आलं असेल. मनी हाईस्ट या web सिरीजमध्ये प्रोफेसर डार्क वेबवरून शस्त्र विकत घेतो, पण मुळात गुन्हेगारी कृत्यासाठी हे तयार करण्यात आलेलं नव्हतं. प्रत्यक्षात हा अमेरिका सरकारचा एक प्रकल्प होता. त्यावेळी अमेरिका आणि USSR मध्ये कोल्ड वॉर सुरू होतं. त्यामुळे दोन्ही देश एकमेकांची सुरक्षा भेदण्याचा प्रयत्न करायचे आणि त्यात महत्त्वाचा रोल हा सैन्याच्या दोन विभागात होणाऱ्या संवादाचा असायचा. त्यामुळे सैन्यांचा हा संवाद आणि एखाद्या ठिकाणी राबवण्यात येणाऱ्या गुप्त ऑपरेशनची माहिती बाहेर येऊ नये म्हणून डार्क वेबचा वापर केला जायचा. पण नंतरच्या काळात USSRचे तुकडे झाले आणि कोल्ड वॉर संपलं. त्यामुळे डार्क वेबचा जास्त वापर केला जात नव्हता. 2006मध्ये पहिल्यांदा सामान्य माणसांनी dark web वापरण्यास सुरुवात केली. तेव्हा मग लोक सेन्सरशिपपासून वाचण्यासाठी डार्क वेबवर आपली कामं किंवा व्हिडिओ प्रदर्शित करायला लागले आणि अशा प्रकारे dark web हे असंविधानिक किंवा ज्या गोष्टींना सरकारची मान्यता नाहीये त्यासाठी वापरलं जाऊ लागलं. काही गुन्हेगारी टोळ्या आणि सायबर भामटे या नेटवर्कचा वापर मोठ्या प्रमाणात करू लागले. गुन्हेगारी टोळ्यांनी तर आपलं ड्रग्ज आणि शस्त्राचं रॅकेट उघडपणे यावर सुरू केलं, तर सायबर भामटे याचा वापर हॅकिंगसाठी करू लागले. आता तुम्ही म्हणाल की या डार्क वेबवर जायचं कसं? तर हा इंटरनेटचा एक असा भाग आहे जो साध्या सर्च इंजिनने तुम्हाला कधीही सापडणार नाही. त्यासाठी तुम्हाला the onion router हेच ब्राउझर वापरावं लागेल. जसं गुगलवर .com असतं तर तसंच इथे .ऑनियनने शेवट होतो. आता डार्क वेबवर कसं जायचं ते मी तुम्हाला सांगितलं, पण लगेच जाऊ नका, कारण तिथे हॅकर्स तुमची माहिती घेऊन ती चोरून विकण्यासाठी तयारच असतो.
असो, आता आपल्या मूळ विषयावर येऊ, तो म्हणजे रेड रूम म्हणजे काय? तर यूट्यूबवर किंवा आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर क्रिएटर ऑनलाईन स्ट्रीमिंग करतात ना, त्याला डार्क वेबमध्ये रेड रूम म्हणतात. रेड रूममध्ये विचित्र व्हिडिओचा बाजार भरलेला असतो. या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये हिंसाचार, छळ किंवा हत्या स्पष्टपणे दाखवली जाते आणि या व्हिडिओत बंद असलेली व्यक्ती ही लाल रंगाचा लाईट लावलेल्या खोलीत बसलेली असते आणि त्यामुळे खोलीचा रंग पूर्णपणे लाल होऊन जातो, त्यामुळे त्याला रेड रूम म्हणतात. रेड रूममध्ये एक, दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्ती खोलीत असतात आणि प्रेक्षकांना क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून पैसे भरून ती लाईव्ह जॉईन करायला लावतात. मग प्रेक्षक जे म्हणतात ते रेड रूममधील व्यक्ती करतो. प्रेक्षक त्या व्यक्तीला कोणती शस्त्र वापरायची, तसंच शरीराच्या कोणत्या भागात स्वतः किंवा इतरांना इजा पोहोचवायची हे सुद्धा सांगतात. काही वेळा तर प्रेक्षकांची इतकी विचित्र मागणी असते की तुम्ही स्वप्नातही विचार करू शकत नाही. उदाहरण द्यायचंच झालं तर प्रेक्षकांनी बऱ्याच वेळा रेड रूममधील व्यक्तीला स्वतःची हत्या करण्याची मागणी केली आहे आणि त्यांना ती मागणी पूर्णही करावी लागली आहे. पण वास्तविकता बघितली तर आजपर्यंत कोणत्याही अधिकृत तपास यंत्रणेला खऱ्या रेड रूमचा पुरावा सापडलेला नाहीये. सायबर सुरक्षा तज्ज्ञांच्या मते बहुतेक रेड रूम वेबसाईट्स हे फसवणूक करणारे प्लॅटफॉर्म्स असतात. त्यामध्ये जुने किंवा बनावट व्हिडिओ दाखवले जातात आणि लोकांकडून पैसे उकळले जातात. आता काही लोक मनोरंजन किंवा कुतूहलापोटी डार्क वेबवर जातील, पण तसं करू नका. डार्क web ही सगळ्यात घातक अशी गोष्ट आहे. कधी तुमचं सिस्टीम हॅक करून तुमची माहिती विकली जाईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही, त्यामुळे बी सेफ. असो, तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच सांगा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.